कल्याण लोकसभाचे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रिय उमेदवार संजय राम हेडाऊ साहेब नामनिर्देशन फॉर्म देण्यासाठी कल्याण डोंबिवलीमध्ये वंचित बहुजन आघाडी व तसे MIMचे अधिकारी पदाधिकारी यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये प्रचंड गर्दी कार्यकर्त्यांची असून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करण्यात आले. त्यामुळे वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांच्या सहाय्याने गर्दी पांगवण्यात आली व लोकप्रिय उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे संजय राम हेडाऊ साहेब आज नामनिर्देशनचा फॉर्म भरण्यात आला.
आता नाही कुणा वाव ग, म्हणे भीमा कोरेगाव ग.
वेगवेगळ्या ठिकाणाहून कल्याण डोंबिवलीमध्ये कार्यकर्त्यांनी उमेदवारांच्या उत्साह वाढवण्यासाठी प्रचंड गर्दी केली.
आता नाही म्हणे भीमा कोरेगाव ग, आता नाही कुणा वाव ग, म्हणे भीमा कोरेगाव ग. खरोखरी नवी क्रांती केल्यासारखं वाटतंय, खरोखरी नवी क्रांती केल्यासारखं वाटतंय बाळासाहेबांना पाहून ग, बाळासाहेबांना पाहून ग, भीम परतून आल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहून ग, भीम परतून आल्यासारखं वाटतंय.
बाळासाहेबांना पाहून ग, भीम परतून आल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहून ग, भीम परतून आल्यासारखं वाटतंय.
क्रांती सूर्य भीमाचा तेजोमय प्रकाश ग, दीपविली धरणी त्याने दीपविल आकाश ग. क्रांती सूर्य भीमाचा तेजोमय प्रकाश ग, दीपविली धरणी त्याने दीपविल आकाश ग. आज याहो वक्ताला बाबा भीमाच्या रक्ताला, आज याहो वक्ताला बाबा भीमाच्या रक्ताला, आज याहो वक्ताला बाबा भीमाच्या रक्ताला. जातीवादी कोळकते भ्याल्यासारखं वाटतंय, जातीवादी कोळकते भ्याल्यासारखं वाटतंय बाळासाहेबांना पाहून ग, बाळासाहेबांना पाहून ग, भीम परतून आल्यासारखं वाटतंय. बाळासाहेबांना पाहून ग, भीम परतून आल्यासारखं वाटतंय.